होळीसाठी, शिमग्याच्या सणासाठी कोकणात आलेले चाकरमानी मुंबईला परतले. सणासुदीच्या काळात कोकणातल्या वाड्या आणि वस्त्या या गजबजून गेल्या होत्या. मात्र चाकरमान्यांची पावलं पुन्हा मुंबईकडे वळताच गावागावातली घरं बंद झाली. कोकणातली अनेक गावच्या गावं सध्या माणसांअभावी कशी रिकामी झाली आहेत याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
गौरी गणपती आणि होळी शिमगा, कोकणी माणसाची पावलं गावाकडे वळणार म्हणजे वळणारच. नोकरी धंद्यासाठी, पोटा पाण्यासाठी शेकडो किलोमीटर शहरात गेलेला कोकणी माणूस सणासुदीच्या काळात न चुकता गावातल्या घरी येणार म्हणजे येणारच. त्यानिमित्तानं कोकणातली गावं, गावातल्या वाड्या आणि वाड्यांमधली घरं गजबजून जातात. सगळीकडं आनंदाचा आणि उत्साहाचा माहोल जमतो. पालखीत बसून गावचे देव घरीदारी येतात आणि देवादिकांच्या स्वागताला कोकणी चाकरमानी जातीनं हजर असतात. मात्र 2-4 दिवसांत ही लगबग संपते, जत्रा आटोपते आणि पुन्हा एकदा पोटा पाण्यासाठी मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूरची वाट वाकडी करावी लागते. म्हाताऱ्या कोताऱ्या आईबापाला एकटं टाकून चाकरमानी मंडळी पुन्हा शहरात परततात. ज्यांच्या घरात औषधालाही म्हातारे कोतारे नाहीत त्या घरांना कुलुपं लागतात. वाड्या आणि गावं क्षणार्धात ओसाड आणि निर्जन होऊन जातात. प्रत्येक सणानंतर कोकणातल्या गावागावात हमखास दिसणारं हे दुर्दैवी दृश्य.
कोकणातली बरेच घरं ओस पडली आहेत, त्याला कारण म्हणजे उद्योगधंदे. आपल्या कोकणात अजिबात उद्योगधंदे नाहीत, त्याच्यामुळे आपला युवक वर्ग हा बाहेरच्या ठिकाणी मुंबई, गोवा ह्या ठिकाणी जातो आणि ती घरं आज ओस पडली आहेत. ती फक्त गणपती सणाला ती फक्त घरं ते युवक जे येतात 10-11 दिवसांसाठी आणि परत ती घरं बंद होतात. होळी आणि अजून प्रामुख्याने जे सण असतील, वार्षिक सण असतील, होळी असू दे, दिवाळीला तर काय विषय नाही, आपल्या कोकणात शेतीच असते. पण आज युवकांकडे शेती आहे, पण शेतीला कोण त्यांना हे आता व्हॅल्यूच देत नाही शेतीला.
निसर्गाचा वरदहस्त लाभलेला समृद्ध असा konkan प्रांत. आंबा, काजू बागायती, भात शेती आणि जोडीला पर्यटन व्यवसाय, आर्थिक समृद्धता असलेला हा प्रदेश. मात्र कोकणातल्या समृद्धीला आता अवकळा आली आहे. पारंपरिक भात शेती आता अनेकांना परवडत नाही. शेतीपेक्षा शहरात जाऊन मिळेल ती नोकरी करायला तरुणांची पसंती आहे. मुंबई, पुण्यासारख्या शहरांच्या झगमगाटाची तरुणाईला भुरळ पडली आहे. रेशन कार्डावर मिळणाऱ्या धान्यावर गावातल्या वृद्ध मंडळींची गुजराण सुरू आहे. गावात रोजगार नाही, आरोग्य सुविधांचा प्रश्नही गंभीर बनलाय. उच्च शिक्षण आणि पैसा कमावण्यासाठी शहरांकडे ओढा वाढलाय. गावातल्या मुलींनाही मुंबईचाच नवरा हवा असतो.
कोकणच्या मुलांचं म्हणजे मुलांची लग्न जमत नाहीत, पण त्याच्यासाठी पण मुख्य कारण आहे की इथल्या मुलींना पण मुंबईचा किंवा शहरातला नोकरी करणारा मुलगा लागतात. त्यामुळे मग इथली मुलं नोकरीनिमित्त बाहेर जातात, पुण्या मुंबईला तिकडे स्थिरस्थावर होण्यासाठी जातात. मग इथला जो विकास आहे तो तसाच ठप्प झालेला आहे. तर त्यामुळे जर इथे पर्यावरणपूरक रोजगार निर्मिती झाली तर इथला जो तरुण आहे तो इथे स्थिरस्थावर होईल.
कोकणामध्ये रोजगाराचा प्रश्न गेले अनेक वर्ष आहे, तो सुटलेला नाही. अजूनही लोक पारंपरिक शेती आणि अलीकडे बागायतींवर अवलंबून आहेत. आणि प्रत्येक घरामध्ये पूर्वी 2-3 मुलं जन्माला यायची, आता एकच मुलगा आहे आणि तो गावी राहायला बघत नाही. त्याला शहराचं अट्रॅक्शन मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे तो मुंबई, विशेषतः मुंबईकडे जातो आणि आपला रोजगाराचा प्रश्न सोडवतो. त्यामुळे बऱ्यापैकी मुंबईकडे जाणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. त्याशिवाय गावच्या ज्या मुली आहेत त्यांना मुंबईचाच नवरा हवा असतो. त्यांना आपल्या गावातला इथेही पैसे कमवणारा असला किंवा वेल सेटल असला तरी त्यांना तो नको असतो. आणि त्यामुळे मुलाचं लग्न होत नाही म्हणून अनेक बाप आपल्या मुलांना मुंबईला स्थलांतरित करतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट की इथे जे शहरीकरण जे आकर्षण, शहरीकरणाचे जे आकर्षण मुलांना आहे ते इथे त्यांना उपभोगता येत नाही. अजूनही ग्रामीण भागामध्ये अनेक असुविधा आहेत, सुविधांचा अभाव आहे. रस्ते फारसे ग्रामीण भागामध्ये अजूनही रस्ते चांगले नाही आहेत, आरोग्याच्या सुविधा अजून चांगल्या नाही आहेत. ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा जवळपास बंद होत चाललेल्या आहेत. हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता अलीकडची तरुण पिढी गावी राहायला इच्छुक नसते आणि त्यामुळेही मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. आणखी एक त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक वाडीमध्ये 2-3 असे तट निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे गावातलं वातावरण दूषित झालेलं आहे. तेही अलीकडच्या तरुण मुलांना अशा प्रकारचं दूषित वातावरण नको आहे आणि अशा अनेक कारणांमुळे आज कोकणातील तरुण मुंबईकडे निघालेला आहे आणि गावं त्यामुळे ओस पडत चाललेली आहे.
गौरी गणपतीचा शिमग्याचा सण आला की चाकरमानी गावाला येणार, बंद पडलेली घरं उघडली जाणार, भजन कीर्तन फुगड्यांचा खेळ रंगणार. मात्र गणपती गावाला गेले आणि शिमग्याची सोंग संपली की पुन्हा घरांना कुलूप लागणार ती पुढच्या मे महिन्याच्या सुट्टीपर्यंत किंवा थेट गणपतीपर्यंत. एप्रिल मेचा उन्हाळा म्हणजे आंब्या फणसांचा मोसम. मात्र गेल्या काही वर्षांत पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं म्हणून अनेक जण मे महिन्यातही गावी जाणं टाळतात. कोकणातील गावागावांची ही एकच रडकथा, येवा नको konkan कुलूप बंद असा. उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.